त्यांचा जीव त्यांनी प्राणाला लावला, पण त्यांनी शब्द दिला होता, <laughs> जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मी मागे हटत नाही.
इथून पुढे कसं पर्यंत कसं?
अर्थानं मराठे यशस्वी झाले, मराठे मुंबईत घुसले आणि विजय घेऊनच बाहेर पडले. सगळ्यात मोठा सुवर्ण क्षण म्हणजे कालचा दिवस, बरोबर दोन तारीख ही आमच्या इतिहासात नोंद झाली, कारण खऱ्या अर्थानं आमच्या डोळ्यातला अश्रू पुसला गेला. आता
एक जणांनी अशी बाईट की आंघोळ्या करते आम्हाला लाज वाटती, बाहेर तिथं समुद्र समुद्र चौपटीवर उघडे नागडे ते त्याची नाही लाज वाटत. त्या मन- कोण मंत्री ते आता मला नाव याय.
नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. गेल्या अनेक वर्षापासून जो मराठा आरक्षणाचा लढा सुरू होता तो लढा आता या ठिकाणी कुठेतरी आपल्याला यशस्वी झालेला पाहायला मिळतोय. काल मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुटलं आणि राज्य सरकारने त्यांच्या मागण्या मान्य केल्या. त्यानंतर आता हे सगळे मराठा आरक्षणासाठी मुंबईला गेलेले सगळे अ, आंदोलक या ठिकाणी आहेत, आपण बघू शकता. आता मी करंजी या गावामध्ये आहे. अ, नेमकं कोणत्या गावाले, अ, त्यांच्या काय भावना आहेत, काय वाटतंय त्यांना आपण जाणून घेणार आहेत. अ, काय सांगाल, अ, एकंदरीत काय वाटतंय आज?
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. मी साष्ट पिंपळगाव येथील एक मराठा आंदोलक गणेश महाराज बोचरे. आज खऱ्या अर्थानं कालचा जो आपला लढा आदरणीय संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी जिंकला. मनोजदादा जिंकले म्हणजे सगळे मराठे जिंकले, कारण आज समीकरणच असं आहे, मनोजदादाचा शब्द म्हणजे मराठ्यांनी पाळायचा आणि मराठ्यांचा शब्द मनोजदादा पाळतात. म्हणून कालच्या विजयानं आम्ही सगळे एवढे उल्हासित झालो, कारण इतक्या दिवसाचा संघर्ष जो मनोजदादाचा गेली बावीस तेवीस वर्षाचा जातीला न्याय मिळवण्याकरता जो संघर्ष चालू होता, त्या संघर्षाचा विजयाचा गुलाल आपण काल सगळ्या मराठा बांधवांनी घेतला आणि खऱ्या अर्थानं एका योद्ध्यानं रणांगण रणांगणाचं शिंग जे शिंग फुंकलं होतं ते शिंग सुद्धा काल रणांगणाचं जिंकलं. त्याबद्दल आपण सर्व मराठा समाज एवढा आनंदित झालात आणि खऱ्या अर्थानं मराठे यशस्वी झाले, मराठे मुंबईत घुसले आणि विजय घेऊनच बाहेर पडले, असे मराठे आहेत. आणि हे सगळे मराठे मनोजदादाच्या एका शब्दावरती मला वाटतं माझं साष्ट पिंपळगाव एकशे नऊ दिवस आदरणीय संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभा राहिलं. एकशे नऊ दिवसच काय, परंतु आंतरवाली सराटी येथे जेवढा मोठा हा लढा उभा राहिला, आंतरवाली सराटीमध्ये ज्यावेळेस लाठीचार्ज होत होता त्यावेळेस बरेचसे लोक बाहेर पडायचा प्रयत्न करायचे, पण माझं साष्ट पिंपळगाव त्या लढ्यामध्ये त्या लाठीचार्ज टायमाला त्या त्याला न घाबरता मनोजदादासाठी माझं साष्ट पिंपळगाव त्या लाठीचार्ज दिवशी तिथं पूर्ण हजर होतं. म्हणजे संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील म्हणजे आमच्या हृदयातलं, म्हणजे म्हणायलापेक्षा आमचं काळीज म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील आहे. कारण आता पद्धत आता वातावरण असं झालं आमचं, तर आमचा श्वास मनोज दादा आहे. आम्ही श्वास घेतला की मनोज दादाचं नाव घेतो. आमचे जे रोम रोम जे जय कृष्ण श्रीकृष्ण म्हणतात ना आपण, आपले सगळे रोम आमच्या सगळ्याच्या अंगामधले जे रोम आहेत ना, आता मनोज दादा मनोज दादा असं नाव, मनोज दादा नाव आलं की आमचे असे रोम असे उल्हासित होतात. जसं छत्रपती शिवाजी महाराज की म्हणलं की आपोआप आपल्या तोंडातून जे बाहेर पडायचं. छत्रपती शिवाजी महाराज की म्हणलं की जे म्हणायचं आपण, तसं आता मनोज दादा जरांगे पाटलाचं नाव घेतलं की छत्रपती शिवाजी महाराजाचं नाव घेतलं जसं की तशी टाळी वाजायची, तसं आता मनोज दादाचं नाव घेतलं की सगळा समाज टाळी वाजतो. मला वाटतं आता आपल्या समाजाला म्हणण्यापेक्षा अखंड महाराष्ट्राला अठरा पगड जातीला न्याय देणारा जर कोणता व्यक्ती असेल, न्याय देणारा जर कोण न्यायदेवता असेल, मला वाटतं खरी खुरी न्यायदेवता जर कोण असेल तर मनोजदादा जरांगे पाटील आहे. सगळ्या अठरा पगड जातीला सोबत घेऊन जाणारं नेतृत्व आहे. कोण म्हणत असेल जातीवाद करतात तर जातीवाद नाही. जातीवाद जर केला असता आमच्या त्या बहिणीसाठी आदरणीय संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील लढले नसते, ज्ञानेश्वरीताईसाठी लढले नसते.
मुंडे.
एवढंच काय, अहो एवढा मोठा खटला खून व्हायला लागले, सगळे आरोपी सगळी टोळी मनोजदादा जरांगे पाटील या आरोपीची या याच्यामध्ये जेलामध्ये घालायला निघालेले आहेत. कारण जिथं न्याय आहे तिथं मनोजदादा आहे, आणि मनोजदादा गेले की न्याय मिळणार, शंभर टक्के मिळणार म्हणजे मिळणार, असं संघर्षशील व्यक्तिमत्व.
गेल्या अनेक इतक्या वर्षापासून जो लढा सुरू होता आता तो यशस्वी झाला आहे, त्याचा आनंद वाटतो सगळ्यांना.
शंभर टक्के शंभर टक्के आनंद म्हणजे काय, आमच्या जीवनातला सगळ्यात मोठा सुवर्णक्षण म्हणजे कालचा दिवस, बरोबर दोन तारीख ही आमच्या इतिहासात नोंद झाली. कारण खऱ्या अर्थानं आमच्या डोळ्यातला अश्रू पुसला गेला.
बर बर बर
आता
काय वाटतं, काय भावना आहेत, आनंद वाटतोय?
आनंद वाटतो.
कुठून आलात तुम्ही?
साष्ट पिंपळगाव.
बर, मला सांगा, काल मुंबईमध्ये गेलात, काय काय वाटलं मुंबईमध्ये गेल्याच्या नंतर? कसं वाटली मुंबई, कशी
मुंबई चांगली आहे. मुंबईला काय
एन्जॉय केला जातो तिथं लय?
हे एन्जॉय केला.
आंदोलकांनी कबड्ड्या खेळल्या मस्त, फुल एन्जॉय केलाय.
हो, पोराने पोरं खेळले. हो.
आज मुंबईमध्ये सगळी शांतता असेल.
आज शांतता असत. काल रात्रीत दादांनी शब्द दिला तर नऊ वाजता आम्ही मुंबई खाली करून देऊ म्हणून ईशाने, तर पूर्ण लोक बाहेर आलेत मुंबईचे.
हा हा. मुंबईकरांना देखील तुमची आठवण येतच असेल.
येतच असणार काही आहेत तसे की आम्ही आता रोडवर आंघोळ्या केल्या, कुठं काही केले, तर एक जणांनी अशी बाईट की आंघोळ्या करते आम्हाला लाज वाटती. बाहेर तिथं समुद्र समुद्र चौपटीवर उघडे नागडे ते त्याची नाही लाज वाटत. त्या मन कोण मंत्री ते आता मला नाव याय ना, पण त्याला त्याची नाही लाज वाटत. आणि आमच्या मराठीत तिथं आंघोळी केल्या, कबड्डी खेळले, त्याची लाज वाटत होती त्याला.
पण मुंबईला नाही ना वाटली लाट?
मुंबईला नाही वाटत. मुंबईच्या जनता एवढी खुश होती, खूप खुश होती.
हा
आमच्या संग चर्चा करायचे ना ते, आम्ही त्या रेल्वेत बसून जायचो यायचो, तर खूप चांगलं म्हणायचे.
हा हा
न्याय घेतल्याशिवाय जाऊ नका.
हा अच्छा, मुंबईकर पण तसं म्हणायचे.
मुंबईचे लोक नेहमी म्हणायचे, हो आम्हाला बरेच जण म्हणले, कारण आमची गाडी शिवडीला होती.
हा
शिवडीनं नंतर कोर्टाचे आदेश आले तर आमची गाडी नंतर त्यांनी वाशी मार्केटला, कांदा बटाटा मार्केटला चालली.
हा
त्यावेळेस बरेच बाईकवर चालणारे वाटायचे त्यांना की आता हे चालले की काय, हे आता चालले की काय असं वाटायचे त्यांना, पण ते आम्हाला गाडीवरून म्हणायचे अहो जाऊ नका जाऊ नका, न्याय घेतल्याशिवाय जाऊ नका, असे ते मुंबईकर.
बर, तुमच्या साष्ट पिंपळगाव गावामध्ये जर बघितलं तर अगदी सत्तावीस तारखेला निघाले त्यावेळेस तुम्ही सगळ्यांच्या जेवणाची व्यवस्था केली होती.
हा, साष्ट पिंपळगावकरांचं असं नियोजन होतं की गाडी मोठी घ्यायची आणि जोपर्यंत मनोज दादाचा पिंपळगावचं एक वैशिष्ट्य आहे आमचं की आज नाही तर चार वर मागील एक दोन हजार एकवीसला जो लढा उभा केला आम्ही, हा आता याला पाच चार पाच वर्ष पूर्ण व्हायला लागले. तर तेव्हापासून हे पिंपळगावकरांचं एक वैशिष्ट्य आहे की प- पाटलांचा आदेश आला की पाटील जोपर्यंत जिथं असतील कोणत्याही गावात असेल, आम्ही साष्ट पिंपळगाव झालं, नंतर वडीकाळ्याला उपोषण झालं, नंतर भांबेरी झालं, हा आणि आता आंतरवली, सगळ्या उपोषणाला साष्ट पिंपळगावकर तितक्याच ताकदीने.
सगळे उपोषण
आणि आज मुंबईतला जो लढा आहे तोपर्यंत तो जोपर्यंत गुलाल घेत नाही तोवर आज साष्ट पिंपळगावकर तिथंच हजर होता.
तुमच्या पुऱ्या व्हायरल होत्या सध्या साष्ट पिंपळगाव.
आणि कधीही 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 साष्ट पिंपळगावकर आमचा एकही पाऊल मागे हटत नाही. आणि हा जो लढा आहे सर, तुम्हाला एक सांगावं वाटतं की पाटलांनी अगोदर सांगितलं होतं की पानिपत वाचा, मराठ्यांचं जे अब्दाली होता, अब्दालींनी काय केलं होतं की मराठे मी असे हरू शकत नाही, हा तर, तर मग त्यांनी काय केलं, ते मराठ्यांची रसद जी खाणं आहे ते बंद केलं होतं आणि पानिपतमध्ये मराठा त्यामुळे हरला.
बरोबर.
पण त्याच रसद बंद केली तर तोच धडा मराठ्यांनी लक्षात ठेवलेला आहे की जीच अब्दालीची अवलाद जी वाटत होती काल की जी मुंबईमध्ये गेल्यावर मराठ्यांना अडवण्याचं काम केलं पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी काही बांधवांनी सोबत नसतं आणलेलं आमच्या सोबत होतं, पण त्यांना खाण्याची अडचण आली, दुकानं बंद ठेवल्या गेल्या. हा, पण मराठे मराठे मागे हटणार नव्हते आता यावेळेस. त्याच्यामुळं त्यांनी आज तुम्ही पाहिलं असेल की मुंबईमध्ये मुंबई जितकं आम्हाला खाऊ घालू शकत नाही त्याच्याही तीन पट मराठ्यांनी मुंबईमध्ये अन्न पुरवले. आणि आज आहे एकदम आनंद आहे.
जिंकला असं वाटतं आता आनंद आहे.
आता जे हैदराबाद गॅझेट घेतलंय, जे आमचे बांधव की ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या नाही, त्या कुणबी नोंदी न सापडल्यामुळे त्या बांधवांना अडचणी निर्माण झाल्या. तर आता हैदराबाद गॅझेटमध्ये उल्लेख असा आहे की ज्यांच्या हैदराबाद गॅझेट म्हणजे निजामा निजाम राजवटीतून ज्यावेळेस मराठवाड्यात सामील झालो त्यावेळेस हे सर्व मराठे ज्यांच्याकडे जमीन आहेत ते कुणबी आहेत बाबा, असा उल्लेख आहे. त्याच्यामुळे हे जे आमचे मराठे आहेत आणि आमचे जे सगळे सोयरे सोयरे आहेत समजा की बाबा हे आमचे सोयरे ते सोयरे, तर मग त्यांना हे कुणबी प्रमाणपत्र जर ॲफिडेविट केलं दिलं किंवा मग स्थानिकच्या अधिकाऱ्यांनी त्याचा पंच स्थळ पंचनामा केला तरीही त्याला आता ह्या गोष्टी भेटणार आहेत. त्यामुळं
मला सांगा, जे बोलायचे की हे सरकार देऊ शकत नाही, देऊ शकत नाही, गेल्या चाळीस पन्नास वर्षापासून मराठवाड्याचा हा प्रश्न होता, महाराष्ट्राचा प्रश्न होता, जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळे आज यश मिळतंय, पण सरकारने सुद्धा देण्याची भूमिका घेतलेली, काय वाटतं नेमकं सरकार?
नाही नाही सरकारला देणंच होतं ना, कारण सरकार तरी कोणताही लढा काय असतं माहिती आहे का, कोणताही लढा तुम्ही एक वेळेस केला, छत्रपती शिवाजी महाराजांनी जरी आज स्वराज्य निर्माण केलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य ही शपथ घेतली आणि लगेच निर्माण झाला असं कधीच नाही. त्याच्यामुळं हा अविरतपणे पाटलांनी जो लढा उभारलेला आहे हा गरजवंत मराठ्यांचा लढा.
त्याला नावच दिलेलं आहे त्यांनी की गरजवंत मराठ्यांचा लढा, की मोठ्याल्या मराठ्याला गरज नाही.
नक्कीच इकडे जाऊ.
त्याच्यामुळं
काय वाटतं बाबा?
अगदी व्यवस्थित आनंद एकदम फुल आनंद.
आनंद वाटतोय? तुम्ही कुठले?
साष्ट पिंपळगाव, पिंपळगाव गावात शंभर टक्के एकी.
अच्छा, पिंपळगावचे. गावातला एक येऊ तुमच्या जायच्या आधीच पुऱ्या तयार काय काय केलं?
जायच्या आधीच ऐंशी क्विंटल पुरी पुरी पन्नास क्विंटलची पुरी केली गावकऱ्यांनी, सगळ्या येणाऱ्या लोकांना वाटली ती.
हा, आणि गावकऱ्यांनी सगळीकडे व्हिडिओ व्हायरल होतो.
सगळे विरोध शेवटपर्यंत पुरली पुन्हा विशेष.
आम्हीच बातमी केली ती सगळ्या गावाने एकोप्याने केली.
हा हा एकोपे.
विशेष म्हणजे हरिजन समाज, मुस्लिम समाज, पूर्ण आमच्या गावात जेवढे समाज आहेत त्यांनी त्यांनी ओबीसी समाज सुद्धा त्यांनी त्या अ, अन्नधान्यात मदत केलेली आहे.
ओबीसी समाज सुद्धा. अच्छा, एकोपा राहिला गावात.
हा, ते जे आम्ही पन्नास पन्नास क्विंटलची जी पुरी केली ती त्याच्यात पूर्ण समाजाने सहकार्य केलेले.
हा,
कोणी तेलाचा डब्बा, कोणी गव्हात अ, अ, गोणी, असं आपापल्या परीनं कोणी पैसे.
आता काय गावाकडे जाऊन मग आनंद व्यक्त करणार काय काय नियोजन असणार आता?
जल्लोष आम्ही सगळ्या विजयचा जल्लोष करणार आहे गावात.
अच्छा, जल्लोष करणार आहेत. काय नियोजन असणार गावाकडे गेल्यावर?
जल्लोष चांगलाच असणार आहे आता गावाकडं.
हा, नियोजन करणार.
हा,
गणपती आणि आरक्षणाचा आनंद एकत्रित होईल आता.
एकत्र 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 शंभर टक्के आनंद आनंद आम्हाला खूप आनंद आहे.
दोन्ही एकत्र. हा, अच्छा, खूप आनंद झाला.
हो,
गोण्याने गुलाल उधळणार आम्ही, गोणीने गुलाल गुलाल उधळ.
जेसीबी जेसीबी
म्हणजे पाटलांनी सगळ्यांच्याच म्हणजे घरामध्ये आनंद दिला असं वाटतं.
हो, शंभर टक्के.
तर बघू शकतात आता मुंबईवरून हे सगळे लोक आलेले आहेत आणि त्यांच्या भावना आपण जाणून घेतात. बाबा काय वाटतंय? खूप डान्स केला वाटतंय, गुलाल पडला अंगावर सगळा.
एकदम खूप खूप चांगलं वाटतं, खूप चांगलं वाटतं.
हा, चांगलं वाटतंय, आनंद झालाय.
हो, एकदम आनंद झाला
का बरं, का कशामुळे आनंद झाला नेमका?
आरक्षण भेटल्यामुळं.
आरक्षण भेटल्यामुळे आनंद झाला.
हो, हा
की एवढ्या दिवसापासून लढत आहे, सारखे आंदोलन सुरू होते गावामध्ये, उपोषण एकशे नव्वद दिवस नव्वद दिवस तुमच्या इकडं उपोषण चाललेले आहेत.
हा हा
आज कुठेतरी यश मिळालं असं वाटतंय.
शंभर टक्के यश मिळालं पाटलाबद्दल.
पाटलांबद्दल काय सांगाल?
एकदम पाटला आम्हाला जे पाहिजे ते आम्हाला मिळून दिलं आम्हाला पाटलांनी. हा,
पण त्यांचा जीव त्यांनी धोक्यात घातला तुमच्या.
त्यांचा जीव त्यांनी प्राणाला लावला, पण त्यांनी शब्द दिला होता <laughs> जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मी मागे हटत नाही. हा, खूप रडले काल, भावी भावी झाले भाविक काल.
रडले पण काल,
हा हा हो,
भाग झाला की नाही, डोळ्यात पाणी आलं. काय वाटलं बरं बघून त्यांच्याकडे काल?
दुःख वाटलं आम्हाला त्याच्याकडे बघून, पण आम्हाला एवढा आनंद झाला की भरपूर आनंद झाला. हो, तर तर झाला आम्हाला.
एक बीजा केला नास,
हा
हा,
एक बीजा केला नास, मग भोगिले कणीस.
अच्छा, हा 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 तसं काही वाटतं इथं
तुकाराम महाराजाचे अभंगातलं एक. तसं असणारे आपले मनोजदादा जरांगे पाटील यांनी सर्व मराठी बांधवाकरता सर्व सहकार्य केलं. आपला जीव त्या ठिकाणी धोक्यात म्हणजे मरण्यापर्यंत पण माघार घेणार नाही मी, जोपर्यंत आपल्याला आरक्षण देणार नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही, असं त्यांनी निश्चय केला आणि तो पूर्ण करून दाखवला.
शब्द पूर्ण केला असं वाटतं.
त्याच्यामुळं सर्व मराठी बांधवाला अत्यंत अशा प्रकारचा आनंद झाला आणि आनंदाच्या भरामध्ये आता सर्व आपोआपल्या गावाला सुखरूप सर्व चाललेले आहेत.
बाबा सुद्धा जीव धोक्यात घेऊन निघालेले आहेत बरं का, दम्याचा त्रास आहे, पण ते म्हणले झाला काहीतरी काय
हो हो, दम्यात त्रास आहे.
दम्याचा त्रास तरी पण आले का बरं?
हो,
दमा असून इतक्या गर्दीत गेला.
रोज.
एक मराठा
तर बघू शकताय अं, हे सगळे मराठा आंदोलक आहेत आणि साष्ट पिंपळगावचे आहेत विशेष म्हणजे. आणि आता हे सगळे गावाकडे चाललेत, आनंद आहे त्यांच्या चेहऱ्यावरती. गेल्या अनेक वर्षापासूनची जी लढाई आहे ती कुठेतरी जिंकल्याचं समाधान त्यांच्या चेहऱ्यावरती आपल्याला पाहायला मिळतंय. मनोज जरांगे पाटील यांनी अं, आरक्षण मिळवून दिलं त्याबद्दल त्यांचे सगळीकडे आभार व्यक्त केले जात आहेत आणि जरांगे पाटलांमुळेच हा लढा यशस्वी झाला ही भावना या ठिकाणी व्यक्त केली आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतंय कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
आरक्षण आमच्या हक्काचं घेतलंय आमच्या वाघानं. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. आता इथून पुढे कसं, पर्यंत कसं?